Hey guys, good morning. कसे काय, कसे आहात? गारगार पावसामध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि जाम पाऊस आहे भाई, बघू शकतो तुम्ही. एवढा पाऊस पडतो ना तो वाटोला झाले. बघू चला आपण पण आपल्या गावामध्ये थोडासा पाणी आले, कुठं आले बघू आता जाऊन आपण. तुम्ही बघू शकता इकडं पावसांनी तर झोड घेतली, झोड डायरेक्ट. काल रात्रीपासून पाऊस पडत आहे, तो अजून पाऊस चालूच आहे. तुम्ही बोला असाल आज कसा काय ब्लॉगला मुहूर्त लागला, असा काय विषय नाही. आज पावसामुळं कामावर सुट्टी आहे आणि बोललो जाऊन जरा आज ब्लॉग बिग बनवू आपण. तर आपल्याला वाटलं पक्का पाणी झाले, तर आमच्या इथं पण पाणी झाले, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. लय बेकार पाऊस. काहीच आमच्या इकडे कधी पाणी बिणी होत नाही, म्हणजे आता बिल्डर बिल्डर आलेत ना, त्याच्यामुळं पाणी आला नीट रस्ता नाही, त्याच्यामुळं आता गावामध्ये पाणी बघू शकता. पाण्याचा लोड बघा फक्त रस्त्यावर, मेन रस्ता आणि तिथं पाणी. हा बघा, हा मेन रस्ता आहे आणि मेन रस्त्यावर पाणी बघू शकता तुम्ही. आपण आता जाऊ शकतो पाण्यातून, नो रिस्क नो कांबा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
बघू शकता पाणी आमच्या मेन रस्त्यावरती किती, आणि लय बेकार पाऊस झाले. हे बघा हा रस्ता आमचा आणि या रस्त्यावरती डायरेक्ट पूर्णपणे भरलेला आहे. ये देख सकते हो हम बुड गए, हमारे गाव में भी पाणी आ चुका है. काय नाही, काही विषय काय माहिती आहे का, गावामध्ये बिल्डर वगैरे हे आले ना, त्याच्यामुळे तो पाणी चॉकअप आहे, नाहीतर एवढ्या वर्ष कधी पाणी नव्हता.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि अशी कधी घटना घडली पण नव्हती. तर बस पावसाला म्हणा जास्त काय करू नको. आणि बघू शकता तुम्ही, माझी तर पुढे जायची हिंमत नाही. हे बघा इथं लोट बघा.
A few moments later.
प्रत्येक ठिकाणी पाऊस झाला आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावामध्ये पाणी, मुंबई पनवेल सगळीकडे पाणी आहे. आणि या पावसामुळे प्रत्येक जणांच्या घरामध्ये पाणी बिणी गेलं आहे. आणि मी सहज असा बाहेर निघलो, बोललो बघू, तर मला वाटला काय नसेल पाणी एवढं आमच्या इकडं, पण जाम जोरान पाऊस आले. तर मी बोललो ब्लॉग बनवावा, किती दिवसानंतर आपण ब्लॉग बनवतो. आणि हा बघू शकता पाणी, हा बघा डायरेक्ट मी मिडलला येऊन उभा आहे. हे आमची स्मशानभूमी आणि हा पाणी बघा पूर्णपणे पूर्णपणे पाणी भरले.
जाम बेकार सीन आहे. तर बघू चला, आज डायरेक्ट सुट्टी घेतली कामावर, पावसामुळे सुट्टी भेटले. तर आज दिवसभर कुठं कुठं काय काय करते तुम्हाला दाखवीन आणि जर माशा विषयानं गेलो ते पण दाखवीन. तर चला, असेच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. नवीन कोण आला असेल तर त्यांनी जाऊन पहिले सबस्क्राईब करा. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येतो आहे, खूप दिवसा म्हणजे मला वाटतं डायरेक्ट 2-3 महिन्यानंतर ब्लॉग आला असेल. काय नाही, काही टाईम नाही भेटत, बाकी काय विषय नाही. असं support करा. 400 सबस्क्राईब आपले कंप्लीट झालेत, लवकरच 1000 सबस्क्राईब करा तुमच्या support मुळं, बाकी काय नाही. आता पावसाचा मजा घ्यायची बस. बघा पाण्याचा जोर बघा फक्त, हे बघा आता गावातून गाड्या आल्या, फुल स्ट्रगल. काय करतील लोका तरी बिचारी. असा जर पाणी असेल ना तर डायरेक्ट गाडी वाहून जाऊ शकते, एवढा बेकार लोट आहे पाण्याचा. म्हणून पाण्याशी कधी मस्ती करू नका. पाण्याशी ज्यांनी मस्ती केली ना तो डायरेक्ट द्यावं घरी गेले. पाण्याशी कधीच मस्ती करू नका. चला डायरेक्ट भेटू आपण नंतर.
नको ना.
तेच रिक्स ना घेऊ कारण पाणी जास्त आहे.
पाणी जायचं नको, नंतर जाईन, पाणी भरले म्हणून बोलतो.
जाम जाम पाऊस येतो, कमी नाही होणार पाणी. तर गाईज बघू शकता कॅमेऱ्यावरती पाणी भरले हो, तर वाटेल तुम्हाला कॅमेरा खराब झाला. आता मी एक गाडी आहे ना ती मागं पाठवली, बोललो नका रिस्क घेऊ, काय माहिती आहे का पाण्याशी कधीच मस्ती नका रे. आपण आता इथं वॉचमॅनची ड्युटी करू का? साला ब्लर की हो रहा है.
बरसतो मोगरा थेंब गंधाचे, भरजरी वेड हे ताल छंदाचे.
घन व्याकुळ रिमझिमणारा, मन अंतर दरवळणारा, ही स्वर्ग सुखाची दारे, हे गीत प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले.
डायरेक्ट घाबरले गाडीवाला, कारण पाण्याला कोण पण घाबरतं, किती मोठा माणूस असू दे, पाण्यासमोर नाटका नाही भाई. अरे कडाशी नको टाकू. तर बघू शकता आता तो चालले मस्त असते असते. तर बघा असते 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 पाणी वाढत चाललाय. आता इथून पाणी निघायला लागला आणि मगाशी इथं गाडी पण बंद पडली एकाची. तर गाईज बघू शकता हा आमचा डोंगर आहे आणि या डोंगरामधून पाणी येतं. पहिले ह्याच्या आधी सगळं पाणी बरोबर जायचा, परंतु इथं आता बिल्डर आहे बघा, या इथं बिल्डिंग बिल्डिंग झाल्यात, त्याच्यामुळं पाणी जायला रस्ताच नाही, माझा डायरेक्ट रस्त्यावर पाणी आले. हो, आपण डायरेक्ट घरी जाऊ आणि बघू आज असंच तुम्हाला मी ब्लॉग दाखवतो. चला आता जाऊ डायरेक्ट आपण घरी. तुम्ही असेच आमच्या ब्लॉगमध्ये, आमच्या म्हणजे आपल्या माझ्या तुमच्या सगळ्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि तुम्हाला आजच्या ताज्या घडामोडी काय आहेत ना तुम्हाला पंकू पाटील ब्लॉगवरती कळतील, समजतील. तर तुम्ही असेच आपल्या चॅनलवरती काहीतरी करा. बघू शकता, रिमझिम पावसात सगळीच मजा घेतात. तर हा कपल पण बघू शकता, मस्त निघले फिरायला जायला.
ये रे ये रे पावसा, घेऊन तिला तू, तिच्या संग पावसात भिजू दे आता. करा दे प्यार की बारिश जरा तू, कब वो मिलेगी मुझे तू बता.
तिकडे जाऊ नको भाई, पाणी झाले. तर चलो, हम जाते अभी घर. आणि चला आता डायरेक्ट घरी जाऊ. मग बघू आपण अजून दुसरीकडे कुठे पाणी झालं आहे का. आणि आमच्या तलेगावात कधी पाणी झाला नव्हता, पण आज पाणी झाले. मी लई बोला तो लोकांना, आमच्या गावात कधीच पाणी नाही येणार.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आमच्या गावात कधीच पाणी नाही येणार. अरे मग काय आहे? काय सांगू शकत नाही, पाणी कुठून येईल, कुठून जाईल. झाला फायनली आमच्या गावात पण पाणी आला. अरे त्या जागेवर कधी पाणी नव्हता आला आणि त्याच जागेवर पाणी आला. काय कराल, नाही सांगू शकत कधी काय होईल. चला आता डायरेक्ट आपण जाऊ दुसरीकडे. दुसरीकडनं आता घरी जाऊन पहिले खाऊ बिऊ काहीतरी. गाईज, फुल पाणी बघू शकता. हे बघा, पूर्णपणे भरला आहे रस्त्याच्या साईडचं शेत. आणि हे बघा, रस्ता बघा, फुल पाणी, एकदम जोर से पाणी आ रहा है. भावा, तुझा काय मत आहे या मताशी? काहीच नाही. आज शाळेला सुट्टी भेटले पावसामुळं. काय नाही विषय, मस्त वाटतंय. पाऊस कधी कधी बारीक पोरांना चांगला वाटतंय ना, मोठ्या पोरांना माणसं नाही ना, हे धोकादायक वाटतंय. बारीक पोरांना लगेच सुट्ट्या भेटतात म्हणून चांगला. अरे बाबा, घराबिरा बुडली ना का मोठ्या माणसांना टेन्शन येते. काय बोलायचे आधी. तर गाईज, खूप जोरात पाऊस आले आणि बघू शकता, आम्ही स्टेप बाय स्टेप दाखवतो तुम्हाला. मोबाईल पण भिजतंय, बाकी काही विषय नाही.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
1 hour later.
तर गाईज, पुन्हा एकदा कॅमेऱ्यासमोर आपण 4:30 वाजता आलो, कारण मगातपासून पाऊस इतका जोरात होता ना का घरातून बाहेर निघायची पण इच्छा नव्हती. आणि आता पुन्हा एकदा आपण चाललो असाच फेरफटका मारायला, बाकी काय नाही. घरी असलो कंटाळा येतोय, पण पाऊस आणि ह्यो पाणी कुठं कुठं झालं तो बघायला मजा पण येतंय. तर बघू शकता, आमच्या डोळ्यासमोर इतका पाऊस आहे ना, पाऊस नाही, सॉरी, पाणी. ये देखो, अभी तुमको लगेगा ये कुछ पानी नहीं है, बट मैं दिखाऊंगा तुझे. हिंदी हिंदी नाही म्हणा एवढी, तुम्ही घ्या समजून. आता इथं बघा तुम्ही, मी कॅमेरा देतो दुसऱ्याकडं. भावा घे.
फक्त मोबाईल पारू नको, कवर नाही आपल्याकडं, कवर पण नाही ना लवर पण नाही, कवर नाही आपल्याकडं, कवर पण नाही ना लवर पण नाही. हे बघा लय बेकार. आता आपण डायरेक्ट पुढे जाऊ, पुढे पण जाम पाणी आलाय, तिथं पण बघायला जाऊ. चला डायरेक्ट बाहेर घेऊ तुम्ही. आज आपण मजाच करणार आहोत, आयुष्याची मजा करायची. बघू शकता बेकार पाणी. आणि इथं आहेत ना मासं बिसं पकडायला जायला लावतात, पण यावर्षी मासं काय माणूस पण वाहून जाईल त्याच्यात, एवढा बेकार पाणी. आणि ह्यो आमची निसर्ग बघू शकता, हिरवागार निसर्ग. आणि हिरवागार निसर्गामध्ये इथं हिरानंदीच्या बिल्डिंग आहेत, मला दिसत का? हे बघा, हे बघा, तिथं आता आम्ही फ्लॅट घ्यायला चाललो. हा तर आता पाऊस पडतोय, अंबानीनी लग्नाला बोलवलेला, तर तिथं मला त्यांनी 2 का 3 करोड दिलं, ते मला पण नीट मोजता नाही आलं, तर ते पैसे घेतलं ना आणि डायरेक्ट आता चाललो हिरानंदनीमध्ये. तर गाईज बघू शकता मोर दिसले आम्हाला आता. या बघा, मी आता पूर्ण झूम केले, तुम्हाला दिसतं का नाही दिसतं मला माहिती नाही. हे बघा तुम्हाला दाखवतो, बघा बघा, हा तिथं मोर आहे. तो आता उरला बिरला असता ना तर तुम्हाला दिसला असता. तर तुम्ही बघा आता हिरवागार नजारा बघा. आणि नजाऱ्यामध्ये हा गोरा पोऱ्या पण बघा. हे बघा आपण इथं चाललो आता फ्लॅट घ्यायला, कारण तुम्हाला मी कधी सांगितलं नाही. आता अंबानीच्या पोऱ्याचा लग्न झाला ना तेव्हा मला पण तिथं बोलवलं होतं, त्यांनी 2 करोड दिलं.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तर बोललो आता कुठेतरी पैसे गुंतवायचे आहेत, तर आपण जाऊ आता ना हिरानंदनीमध्ये फ्लॅट घेऊ. बट तो मोर का अजून उठत नाही, सॉरी लांडोर, आयला मला काय पक्ष्यांची नावं पण नाही माहिती, काय करणार. तर आता तो उठ पण नाही ना उरं पण नाही. बघू आपण, तो उडला असता ना तुम्हाला 100% दाखवला असता, काही काही बघला पण नसेल रे मोर, समजा ना तुम. चला आपण आता जाऊ पुढं डायरेक्ट. आमचं वल पण डायरेक्ट सपाट गेले, तर तो पण दाखवतो तुम्हाला. छत्री घे भाई, एकच छत्री आहे. काय गरीब परिस्थिती आली, गरीब परिस्थितीमधनं मी दिवस काढतो, तुम्ही मला support पण करत नाही. चला पटापट पटापट सबस्क्राईब करा, नवीन कोण आला असेल ना त्यांनी सबस्क्राईब करा ना, आपली जास्तीत जास्त शेअर करा, बाकी काय नको. तर गाईज आता मस्तपैकी आपण इथं आलो आणि फोटो वगैरे रील्स वगैरे शूट केला, मस्त व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. आणि मग अशी ते वॉचमॅन होता ना, तो बोलत होता पूर्णपणे हा आहे ना एरिया पूर्णपणे पाणी भरला होता, म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे बोलाचा पाणी इथं आला होता. एवढा पाणी पडला ना आज दिवसभर. आणि आता 4-4:30 वाजता आम्ही निघलो घरातून आणि आता 5 वाजले असतील आणि मस्तपैकी उघड दिले, पाऊस बिऊस नाही. आणि भाई आमचा मासा शोधायला गेलाय, हे बघा.
तर गाईज, बारीक पोरांसाठी धबधबा बघू शकता आमच्या गावामध्ये डायरेक्ट सुरू आहे. आणि प्रवेश फी किती? फक्त आणि फक्त 50 रुपये असणार आहे. खाऊन पिऊन डायरेक्ट धबधबा आहे. हे बघा, लय भारी. हे सगळा हे तुम्हाला दिसतं ना इकडं, इथं सगळा वालाचा पाणी आलता. आणि हा स्विमिंग पूल आहे आणि ही स्लाईड आहे वरची. हे बघा, इथून आलो ना तुम्ही डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये. हे बघा, हे बघा, स्विमिंग पूलमध्ये गेलेली आहे भाईची चप्पल. वन, टू, थ्री. भाई, भाई, भाई. तर गाईज बघू शकता, <laughs> चप्पलच पडले भाईची. आता काहीच करू शकत नाही, मी पण नाही ना तो पण नाही. ही चप्पल जर त्या टोकाला गेली ना तर भेटल. बघू शकता, त्याच्या हातामध्ये चप्पल आले. तुम्हाला वाटलं असेल या सगळ्या व्हिडिओसाठी गेले, पण असं काहीच नाही हो. हां, कारण हे ना इथून बेकार पाणी येतंय. हे बघा. मग कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? मी डायरेक्ट घरातून उठलो आणि बाहेर निघलो तर मला समजला आपल्या गावात पण पाणी आलंय. कारण ही शक्य आणि अशक्यचीच गोष्ट आहे भाई. कारण कधी गावामध्ये पाणी. तर गाईज, आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करू, कारण आता मला वाटतं 5-6 वाजलं असतील आणि आता आपण घरी पण जाऊ. मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही. पण जसा कसा काय होता ते दाखवलं मी. अचानक भयानक झालेला आपला ब्लॉग होता. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळा करा. जसा पाणी वाहून येतं ना, तसं तुमचं प्रेम माझ्या व्हिडिओवरती वाहून येऊ द्या. आता काय, तर काय आमचं फोटो, व्हिडिओ सगळा काढून झालेला आहे आणि आता आम्ही जातो घरी. तर
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामंदी माझं माव.
गाईज, मधी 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 फसले डायरेक्ट. नको भाई, जास्त पुढे नको जाऊ. चला, बाय बाय, टाटा, सबस्क्राईब करा, बाय बाय.